नमस्कार लाडक्या बहिणींनो, शेवटचे दोन दिवस बाकी आहेत. शेवटचे दोन दिवस बाकी आहेत तरीही तुमच्यासाठी खुशखबर आलेली आहे. त्यासोबत तुमचा सतरावा हप्ता, या सतराव्या हप्त्यासंदर्भात सुद्धा अपडेट आहे. सविस्तर माहिती सगळी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटचे फक्त दोन दिवस तुमच्याकडे आहेत. लाडकी बहिणीसाठी दोन मोठे सरकारी निर्णय सुद्धा झालेत. काय ते सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहूया. बघा, लाडकी बहीण योजना नाव कमी होणार नाही. लाडक्या बहिणीसाठी दोन महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहेत. त्यासोबत निवडणुकीपूर्वी सरकार घेणार आहे मोठा निर्णय. काय घेणार आहे, कोणत्या निवडणुका आहेत, तर बघा, लाडकी बहीण योजनेतील ई केवायसी जी प्रक्रिया अडचणीत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने त्या ठिकाणी मोठे निर्णय घेणार, याकडे राज्यभरातील लाभार्थी महिलांचं लक्ष राहिलेलं आहे. आता काय निर्णय आहे ते पण बघूया आणि शेवटचे कोणते दोन दिवस आहे. आज जर पाहिलं असेल तुम्ही तर सोळा तारीख आहे, उद्याच्याला सतरा तारीख आणि अठरा तारीख. अठरा तारीख ही तुमची ई केवायसी संदर्भामध्ये सगळ्यात मोठी शेवटची तारीख आहे. जर झाली नसेल तर लक्षात ठेवा, तुम्हाला पुढचा सतरावा हप्ता तो येणार नाही. परंतु काही महिलांची जरी नसेल झाली तरी काळजी करू नका, तुम्हाला सतरावा हप्ता येणार आहे. त्या महिला कोणत्या आहेत ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. इथं जर पाहिलं असेल तर बघा, महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीमध्ये जर पाहिलं असेल तुम्ही, विधानसभा निवडणुकीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. आणि आता जर तुम्ही पाहिले असेल तर बिहारची निवडणूक झालेली आहे. जशी महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक झाली तशीच बिहारची सुद्धा झाली. बिहारमध्येही लाडकी बहीण फॅक्टर निवडणुकीत निर्णायक ठरला आहे. आणि आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या जवळ आलेल्या असताना सरकार या योजनेबाबत दोन मोठे निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. योजनेच्या अंतर्गत पात्र ज्या महिला आहेत त्या महिलांच्या बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा केले जातात. मात्र काहींनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतल्याने सरकारने ई केवायसी जी प्रक्रिया आहे ती बंधनकारक केलेली आहे आणि त्याची मुदत सध्याच्याला अठरा नोव्हेंबर ही शेवटची आहे. अठरा नोव्हेंबर पर्यंत नाही केली तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर शेवटच्या दोन दिवसात ई केवायसी प्रक्रिया करा. ज्या महिलांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, लक्षात ठेवा, ज्या महिलांनी ई केवायसी प्रक्रिया ही काय पूर्ण केली नाहीये त्यांची नावे योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळली जाऊ शकतात. म्हणजे तुम्हाला आजपर्यंत सोळा हप्ते आले, किती आले? सोळा हप्ते आलेले आहेत, परंतु तुमची ई केवायसी प्रक्रिया झालेली नाही आणि सतरा आणि अठरा या दोन दिवसात सुद्धा झाली नसेल तर लक्षात ठेवा, लाभार्थी यादीतून वगळले जाऊ शकतात तुमचे नाव. त्यामुळे ई केवायसीची मुदत जी आहे ती अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. म्हणजे फक्त आणि फक्त दोन दिवस शिल्लक असतानाही राज्यातील साधारणतः दोन कोटी पस्तीस लाख लाभार्थी तब्बल एक पॉईंट तीस कोटी म्हणजे एक कोटी तीस लाख महिलांनी अद्याप ई केवायसी केलेली नाही. म्हणजे लक्षात ठेवा, दोन कोटी पस्तीस लाख महिला आहेत, त्यातल्या दोन कोटी तीस लाख महिला ज्या आहेत त्यांनी अजूनही ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. ही संख्या मोठी असल्याने सरकार त्या ठिकाणी तुम्हाला अठरा नोव्हेंबरच्या ऐवजी या तारखेमध्ये बदल करू शकतं, मुदत वाढ देण्याच्या विचारात आहे अशी शक्यता आहे. आणि शक्यताच म्हणता येणार नाही तर खरंच तुम्हाला अठरा नोव्हेंबर जी तारीख आहे त्यानंतर सुद्धा मुदत वाढ मिळू शकते. परंतु काही महिला आहेत ज्यांचे वडील वारले किंवा पती वारलेले आहेत किंवा घटस्फोट झाले, या महिलांसाठी जर दोन डॉक्युमेंट अपलोड करायचे, अजून ऑप्शन आलं नाही, येईल, तुम्ही काळजी करू नका. जरी अठरा तारीख उलटली आणि तुमची ekyc पूर्ण नाही झाली तरी तुम्हाला वेळ ते देणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुमचा सतरावा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. आता ई केवायसी ची मुदत त्या ठिकाणी वाढणार आहे का हा प्रश्न आहे. तर यासाठी महत्त्वाचं बघा, राज्यामध्ये नगर परिषदा, नगरपंचायत आणि लवकरच आता महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा होणार आहे. निवडणूक आयोगाने नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकीची घोषणा केलेली आहे. या पार्श्वभूमीवर निवडणुकापर्यंत सरकार या योजनेसंदर्भात जे काही कठोर पावले उचलणार नसल्याची चर्चा आहे. महिलांच्या मताचा प्रभाव लक्षात घेता ई केवायसी ची मुदत त्या ठिकाणी काय केली जाणार आहे, अठरा नोव्हेंबरच्या ऐवजी ती वाढवली जाणार आहे. डिसेंबर किंवा जानेवारीपर्यंत असण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात आहेत. खुशखबर लाडक्या बहिणीसाठी ई केवायसी मध्ये मोठी अपडेट आहे. सध्याच्याला तुमची ई केवायसी अठरा नोव्हेंबर हीच तारीख लक्षात ठेवा. म्हणजे सध्याच्याला फक्त आणि फक्त तुमच्याकडे दोन दिवस बाकी. किती दिवस बाकी आहेत? दोन दिवस बाकी आहेत. आजचा सोळा तारीख, उद्याच्याला सोमवारी सतरा तारीख आणि मंगळवारी अठरा तारीख. या दोन दिवसात जर नाही झाले तर तुम्हाला त्या ठिकाणी अपात्र यादीमध्ये तुमचं नाव जाऊ शकतो, शक्यता आहे. परंतु निवडणुका जर पाहता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, हे पाहता तुमची अठरा नोव्हेंबर जी डेट आहे ही वाढून तुम्हाला शक्यता डिसेंबर किंवा त्या ठिकाणी जानेवारीपर्यंत किंवा फेब्रुवारीपर्यंत डेट जाऊ शकते. आता राहिलेल्या दोन दिवसामध्ये उद्याच्याला निर्णय होऊ शकतो. सोमवारी तुम्हाला त्या संदर्भात अधिकृतपणे अपडेट महिला बालकल्याण मंत्र्याकडून मिळू शकते. आणि ज्या महिला ज्यांचे वडील वारलेले आहेत, घटस्फोट आहेत, पती त्या ठिकाणी घटस्फोट घेतलाय वारले, तर अशा महिलांसाठी नवीन ऑप्शन जे आहे तो तुम्हाला तो जे डॉक्युमेंट मृत्यूपत्र असेल ते अपलोड करायचे, घटस्फोट घेतला असेल तर तुमच्याकडे ते डिवोर्सचं पेपर असतात ते अपलोड करायचे, ते उद्याच्याला तुम्हाला त्या ठिकाणी नवीन ऑप्शन येऊ शकतं. ही महत्त्वाची अपडेट आहे, काळजी करू नका. आता तुम्ही ई केवायसी जर पूर्ण केली असेल तर तुम्हाला चेक कसं करायचं, तुम्ही ई केवायसी पूर्ण केली लक्षात ठेवा. ई केवायसी स्टेटस तुम्हाला दोन मिनिटांमध्ये चेक केलं जाऊ शकतं. कसं, तर तुम्ही जे काय लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर गेला होता त्या अधिकृत वेबसाईटला तुम्हाला जायचंय.
तिथं मुखपृष्ठावर ई केवायसी पर्याय आहे, तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे, तिथं कॅप्चा कोड दिला तो कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि आधारशी लिंक मोबाईलवर आलेला ओ टी पी तिथं टाकायचा आहे. आणि टाकल्याच्या नंतर तुम्हाला प्रक्रिया यशस्वी झाल्यास ई केवायसी यशस्वी झालेली आहे असा तुम्हाला स्क्रीनवरती मेसेज दिसेल, संदेश दिसेल आणि अपूर्ण असल्यास पुढील सूचना मिळतील, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमची ई केवायसी प्रक्रिया केली असेल ती पूर्ण झाली का ती सुद्धा चेक करा. हे सगळ्या महिलांसाठी आहे. साधारणतः अजून एक कोटी तीस लाख महिला आहेत ज्या महिलांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, त्याच्यामुळे शक्यता आहे तुम्हाला त्या ठिकाणी मुदतवाढ मिळू शकते. महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्या महिला एक कोटी तीस लाख महिला असतील त्यात तुम्ही असाल आणि अजून ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नसेल तर त्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. त्यासोबत ज्या महिला आहेत ज्यांना त्या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, अजून ऑप्शन आलं नाहीये, शक्यता उद्याच्याला नवीन ऑप्शन त्या ठिकाणी येईल. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. ठीक आहे. सातवी पास महिला असतील, ठीक आहे, दहावी पास महिला असतील तर त्याच्यावरती भरती सुरू झालेली आहे. ठीक आहे. सोलापूरच्या जागा आहेत, वीस तारीख शेवट आहे. त्याच्यासोबत न्यायालयाच्या जागा आहेत, या विविध जागा आहेत. आपलं सूर्य अकॅडमीचं ॲप आहे, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंक दिली, ती पण डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, चला थांबतो.